बीड शहरात वाढत्या गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर शहरातील मुख्य भागात पोलीस चौक्या सुरू करा, सीसीटीव्हीचे स्पीकर सुरू करा ची मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने एसपीकडे करण्यात आली आहे. नमस्कार, आपण पाहत आहात Exclusive News 24. मी बालाजी जगतकर, न्यूज ब्युरोची बीड थेट लाईव्ह. बीड शहरात काल भर वस्तीमध्ये एका पत्रकाराच्या मुलाचा धारदार शस्त्राने वार करून खून करण्यात आला होता. ही घटना प्रचंड गंभीर असून यामुळे संपूर्ण बीड शहरातील पालकवर्ग हादरला आहे. एका पत्रकाराच्या मुलाची किरकोळ भांडणाच्या कारणावरून जर हत्या होत असेल तर सर्वसामान्यांचं काय, असाही प्रश्न निर्माण होत आहे. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असून पोलिसांनी तात्काळ बीड शहरातील मुख्य चौकात पोलीस चौक्या सुरू कराव्यात. त्यामध्ये प्रामुख्याने माने कॉम्प्लेक्स परिसर, स्टेडियम कॉम्प्लेक्स, त्याचबरोबर पालवण चौक, नाळवंडी नाका व अशा महत्त्वपूर्ण ठिकाणी पोलीस चौक्या सुरू करून सीसीटीव्ही बसवल्यात, त्या सीसीटीव्हीच्या खाली असलेले स्पीकर सुरू करावेत अशी मागणी वंचित बहुजन आघाडीच्या शिष्टमंडळाने आज एसपी यांच्याकडे केली आहे. मोकार आणि टुकार पोरांच्या गँग ह्या उघड्यापणे कुठेही रस्त्यावर वाढदिवस साजऱ्या करत आहेत. हे वाढदिवस साजरे करणं बंद झालं पाहिजे. यातूनच हा वाद झाल्याची माहिती समोर येत आहे. पोलीस प्रशासनाने तात्काळ रात्रभर सुरू असणारे बार, धाबे व पानटपऱ्या बंद कराव्यात अशी मागणी शिष्टमंडळाने केली आहे. या शिष्टमंडळात वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष अजय सरवदेसह पुरुषोत्तम वीर व बीड बचाव मंचचे तथा कॉम्रेड नितीन जायभय, त्याचबरोबर दिनकर तांदळे यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे ज्ञानेश्वर कवटेकर, खंडू जाधव तसेच तालुका अध्यक्ष किरण वाघमारे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सविस्तरपणे याविषयी चर्चा करून माहिती सांगण्यात आली. ऐकूयात त्यांची प्रतिक्रिया, नेमकं काय म्हणाले ते.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने अशी मागणी आहे की जे रात्रीच्या 11 वाजता किंवा त्याच्यानंतरच्या काळात जे बीड शहरामध्ये जे लोक फिरतात किंवा तरुण फिरतात त्यांच्यावर कसल्याही प्रकारचा निर्बंध राहिलेला नाही, कसलाही धाक राहिलेला नाही. त्यामुळे या अनुचित प्रकार व्हायला लागले. गेल्या 10 ते 15 दिवसात 2 मर्डर होणं ही खूप मोठी शोकांतिका आहे बीड शहरासाठी किंवा बीड जिल्ह्यासाठी. मला असं वाटतं की आपण जे लावलेले कॅमेरे आहेत ते काय शोसाठी लावलेले नाहीत. तुमचा धाक प्रत्येक चौकात चौकात तुम्ही कॅमेरे लावले आहेत, त्यात ते स्पीकर आहेत. जर तुम्ही बसल्या बसल्या एसपी ऑफिसमधून जर ऑर्डर दिली आहे का रे थांबले म्हणून, तर ते युवक तळून निघून जातील तिथून. त्यामुळं प्रशासनाला माझी अशी विनंती की तुम्ही पहिल्या अगोदर ते कॅमेरे चालू करा, तिथलची जे साऊंड सिस्टम आहे ते चालू करा. प्रत्येक चौकात जिथं लाईट नसते तिथं लाईट बसवा आणि त्यातून तिथून तुम्ही कंट्रोल ठेवा. एसपी ऑफिसमधून बसल्या बसल्या तुमचा कंट्रोल राहू शकतो त्या शहरावर सगळ्या, परंतु तुम्ही ते तसं करत नाहीत. तुम्ही जाणीवपूर्वक काय करायले, तुम्ही डोळे झाक करायले. अशा घटना होऊ नयेत. बीड शहराला, बीड जिल्ह्याला बदनाम होण्यापासून तुम्ही वाचू शकता, परंतु तुमच्या मनात काय नेमकं हे आम्हालाही समजा, जनतेलाही समजा. त्यामुळे आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने अशी मागणी करतो की 11च्या नंतर जी रहदारी किंवा जे काही पान टपऱ्या, हॉटेल्स, आणखी काही काही जे चालू असेल त्यावर तुमचा निर्बंध पाहिजे, ते बंद झाले पाहिजेत. आणि संध्याकाळी हे 10च्या नंतरच असं होते, परंतु तुम्ही जर शासनाने जर दिला असला 11 टाईम तर 11च्या नंतर गस्त पूर्णपणे झाली पाहिजे. आणि लोकांना शांततेत जगण्याचा एक अधिकार आहे आणि तो शांततेत लोक राहिले पाहिजे. त्यामुळे चौकात चौकात जे जमलेले युवक आहेत त्यांच्यावर कुठेतरी निर्बंध यायला पाहिजे आणि संध्याकाळच्या या बेजबाबदार ज्या घटना व्हायला त्याला आळा बसला पाहिजे.
खरं तर बीड जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्थेचा धाकच उरला नाही, राहिलाही नाही. आणि काल जो गंभीर प्रकार बीड शहरामध्ये झाला, हे प्रकार काय एका कालच झालाय अशातला प्रकार नाही. तर एक 15 दिवसापूर्वी तुळजाई चौकामध्ये, आशाटाकी चौकामध्ये पण एक हत्या झालेली आहे. आणि खरं तर ह्या निर्दयी जे खून होत आहेत यासाठी जी युवा पिढी जी आहे त्या युवा पिढीला पोलीस प्रशासनाचा धाकच राहिलेला नाही. आणि दुसरी गोष्ट की या ठिकाणी पानटपऱ्या उघडल्या गेल्या आहेत, हॉटेल्स आहेत, जे की ज्या ज्या पोलीस ठाण्याच्या अखत्यारीत्या हा विषय येतो, हे पोलीस ठाण्याचे निरीक्षक आणि त्या ठिकाणचे जे काही कर्मचारी आहेत हे कर्मचारी त्या ठिकाणी डोळे झाकपणा करत असल्यामुळं त्या ठिकाणी युवकांचे जथ्याची जत्था गोळा होत आहे आणि त्यामुळं वाद होत आहेत, वाढदिवस साजरे केले जात आहेत. वाढदिवस साजरे करत असताना रस्त्यावर केक कापण्यासाठी हत्यारांचा सर्रास वापर केला जात आहे. याकडे पोलीस प्रशासन दुर्लक्ष करत आहे. तर वंचित बहुजन आघाडी बीड जिल्ह्याच्या वतीनं आम्ही या ठिकाणी आज पोलीस अधीक्षक कार्यालय या ठिकाणी आलो असता या ठिकाणी DYSP Hanpude Patil यांच्याकडे आम्ही अशी मागणी केलेली आहे की या ठिकाणी माने कॉम्प्लेक्स असेल, तुळजाई चौक असेल, सिद्धिविनायक कॉम्प्लेक्स असेल, चराटा फाटा असेल, पालवण चौक असेल, या ठिकाणी पोलिसांनी चौकी स्थापन करावी आणि पोलिसांची संध्याकाळची गस्त वाढवावी आणि संध्याकाळी 10 वाजेपर्यंतचाच टाइम मर्यादित ठेवावा.